नमस्कार, तुम्ही बघत आहात राष्ट्रहित न्यूज. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार व विजय देवणे साहेब उपस्थित होते. हा कार्यक्रम शिवसेना करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांच्या मार्गदर्शनाखाली होता. यावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले, कटकारस्थान करून उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदाची खुर्ची हिरावून घेतली, ती खुर्ची आता परत आपणाला त्यांना मिळवून द्यायची आहे, असं त्यांनी जनतेपुढं प्रतिपादन केले. ते म्हणाले, महाराष्ट्राला सत्य असत्याचा धडा आपणच दिला पाहिजे. तुमच्या मतदानाच्या माध्यमातूनच ठाकरे साहेबांना परत मुख्यमंत्रीपदाची खुर्ची देऊन हा महाराष्ट्र सुरक्षित करायचा आहे. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादवसुद्धा म्हणाले की शिवसेनेचं कार्य हे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के हे राजकारण आहे. ही शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिलेली आहे. म्हणून आम्ही प्रतिवर्ष ज्येष्ठ नागरिकांना समाजाच्या दृष्टिकोनातून समाजहिताचं कार्य म्हणून आम्ही छत्र्या वाटपाचा कार्यक्रम करत असतो. शिवसेना ही सतत नेहमी रस्त्यावर उतरून काम करते व जनतेची समस्या सरकारपर्यंत पोचवते आणि त्याला काम करण्यास भाग पाडते, असं राजू यादव यांनी जनतेसमोर प्रतिपादन केले. ते म्हणाले, जनतेची सेवा करण्यात कधीच शिवसैनिक कमी पडणार नाही. जनतेची सेवा ही हाच आमचा खरा धर्म आहे, असे राजू यादव म्हणाले. ते म्हणाले, या महाराष्ट्रामध्ये खरोखरच ठाकरे घराण्याला जर न्याय द्यायचा असेल तर आज जनतेच्या दरबारातून आवाज उठला पाहिजे आणि येत्या निवडणुकामध्ये आपल्या मतदानाच्या माध्यमातून परत एकदा शिवसेना या पक्षाचा झेंडा महाराष्ट्रात फडकला पाहिजे आणि त्याच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद असणं फार गरजेचं आहे. म्हणून त्यांनी आशीर्वादही द्यावा अशी त्यांनी विनंतीही केली. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे बाबासाहेब भोपळे म्हणाले, वृद्धापवयामध्ये भगवंताच्या नामस्मरणात राहून अध्यात्माचा लाभ उठवून आपले जीवन सुखी करावे आणि या उतरत्या वयामध्ये भगवंत प्राप्ती करून आपलं जीवन सफल करावे, असं बाबासाहेब भोपळे म्हणाले. यावेळी यावेळी शिवसेना उचगाव प्रमुख दीपक रेडेकर म्हणाले, दक्षिण मतदारसंघामध्ये राजू यादव यांनाच आमदारकीची तिकीट द्यावी, कारण राजू यादव हेच जनतेचे विचार, जनतेची समस्या नेहमी सरकारकडे मांडत अस मांडत असतात आणि जनतेला न्याय द्यायचं काम करत असतात. त्यामुळं राजू यादवांनाच आमदारकीची तिकीट मिळावी अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. त्यांना आमदार म्हणून निवडून आणण्याची जबाबदारी आमच्या सर्व शिवसैनिकांची आहे, म्हणून त्यांना आमदारकीची तिकीट द्या अशी विनंती जिल्हाप्रमुखांच्याकडे केली. हा कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने घेण्यात आला. तालुका प्रमुख राजू यादव यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद, नमस्कार.